रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राडा झाल्याचं कळतंय. भरत गोगावलेंच्या निषेधावरनं दोन्ही शिवसेनेमध्ये जुंपल्याची माहिती समोर येते. दोन्ही गट हे आमने सामने आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामधली घटना ही दृश्य आपण बघतोय. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर इथली परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे. महाडमध्ये अद्यापही यानंतर तणावाचं वातावरण असल्याची माहिती समोर येते. रायगडच्या महाडमधली दृश्य आपण बघतोय. शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये हा राडा झालाय. पोलिसांनी यानंतर मध्यस्थी केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. रायगडच्या महाडमधले दृश्य, ज्या ठिकाणी दोन्ही गटाचे शिवसैनिक हे एकमेकांसोबत भिडलेत. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर इथली परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे. रायगडच्या महाडमधली घटना, रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये हा राडा पाहायला मिळाला. भरत गोगावलेंच्या निषेधावरनं दोन्ही शिवसेनेमध्ये जुंपल्याची माहिती समोर येते. दोन्ही गट हे आमने सामने आले आणि त्याची दृश्य आपण बघतोय. श्रीकांत शेलार आपले प्रतिनिधी या क्षणाला आपल्या सोबत आहेत. श्रीकांत, हा सगळा नेमका काय प्रकार आहे, कशावरनं हा सगळा वाद सुरू झाला होता आणि आता तिथली काय परिस्थिती आहे?
निश्चितच महाडमध्ये शिवाजी चौकामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आमदार शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी चुकीचे वक्तव्य केल्याच्यामुळे येथील शिंदे गट व ठाकरे गट समोर येऊन ही झटापट होण्याची सुरुवात झाली, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर तिथे नियंत्रण परिस्थिती आणण्यात आली.
बरं,
मात्र अद्याप तणावाचे वातावरण छत्रपती शिवाजी महाराज चौकात होते.
बरोबर. तर या घटनेनंतर अद्यापही तणावाचं वातावरण आहे. धन्यवाद श्रीकांत या सविस्तर माहितीसाठी.